ट्रेनिंग दिलं, योग्य त्यांना मार्ग दाखवला तर हे नक्कीच मोठ्या क्षितिजावरती पोहोचणार आहेत, यात काय वाद नाही. आता आपल्या घरामध्ये आपल्याला सांगितलं जातं की बाबा शाळेत रोज जा, शाळा बुडवू नको, रोज अभ्यास कर, तुला चांगले मार्क्स मिळतील, चांगले मार्क्स मिळाल्यानंतर तू मोठा कुठला तरी अधिकारी होशील, डॉक्टर होशील, वकील होशील, इंजिनियर होशील, असं आपल्या वडील सांगतात, बरोबर आहे? आपले शिक्षक असे सांगत असतील आपल्याला शाळेमध्ये की चांगला अभ्यास कर, तुला डॉक्टर व्हायचंय ना तर तुला चांगला अभ्यास करावा लागेल. पण आपल्याला असं कधी कोणी सांगितलंय का घरात की बाबा चांगला अभ्यास कर, तुला पुढं चालून मोठा उद्योजक व्हायचंय आणि हजारो बेकार जे आपले मित्र आहेत, आपले बांधव आहेत, ह्या सगळ्यांना रोजगार द्यायचा. आपल्याला कोण सांगते का असं? नाही सांगत. आणि हे सांगणार कोणी तर आपल्याला शाळेतनं मिळालं पाहिजे, शाळेतून मिळालं पाहिजे. आता आम्ही मोठमोठ्या कॉलेजला म्हणतो की बाबा उद्योजकतेवरती तुम्ही मार्गदर्शनासाठी आम्हाला एक दिवस द्या, आम्ही आमच्या जी काही सुशिक्षित बेरोजगार म्हणून जी काही मुलं बाहेर पडणार आहेत, बेरोजगार म्हणून बाहेर पडणार आहेत, शिकून बेरोजगार म्हणून, त्यांना नोकऱ्या नाहीत, त्यांना बाकीचं काही नॉलेज शैक्षणिक मिळेल पण पोट कसं भागवायचं आणि जगायचं कसं याच्यावरचं नॉलेज मिळत नाही. ते कॉलेज जीवनामध्ये मिळायला पाहिजे. तरच ते मुलं काय होतात किंवा शिकल्यानंतर बाहेर जाऊन बरं नोकरी नाही लागली, ठीक आहे, नोकरी नाही तर नाही, मला बाकीचं कौशल्याचं ट्रेनिंग मिळालेलं आहे शाळेमधनं आणि मी माझा स्वतःचा बिझनेस करून मी काहीतरी स्वतःचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी मी करू शकतो प्रयत्न, असं त्याला शाळेमध्ये जर धडे मिळालं तर तो होऊ शकतो. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला उद्योजक व्हायचं. ज्यांना नोकरी करायची त्यांनी नोकरी करा, ज्यांना उद्योजक व्हायचं त्यांनी उद्योजक व्हा, पण जे काही तुम्हाला करायचे ते प्रामाणिक आतापासूनच तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. आपल्या घरामध्ये ज्यांना उद्योजक व्हायचंय त्यांनी त्यांच्या घरामध्ये त्यांची जे काही रूम असेल, ज्या रूममध्ये तुम्ही झोपताय त्या रूममध्ये जे यशस्वी उद्योजक आहेत, रतन टाटा आहेत, अंबानी आहेत, यांची फोटो लावा तुम्ही, त्यांची फोटो लावा रूममध्ये आणि रोज उठले उठले त्या फोटोकडे बघायचं. आता आम्ही सांगतोय की बाबा कॉलेजच्या म्हणजे जे काय आता MPSC वगैरे क्लासेस चालू असतात त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आम्ही सांगतोय की बाबा तुम्ही तुमच्या रूममध्ये IAS अधिकारी जे आहेत त्यांचे फोटोग्राफ लावा, म्हणजे त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळते. तसंच सेम आपण आपल्या रूममध्ये आहे ना, उद्योजक क्षेत्रामध्ये ज्यांनी नाविन्य असं देशामध्ये काहीतरी कामगिरी केलेली आहे, जसं की रतन टाटा आहे, अंबानी आहे, यांचे फोटोग्राफ लावा. आपल्या मुलांना माहित नाही रतन टाटा कोण आहेत, अंबानी कोण आहे, काय माहित नाही. आपल्याला फक्त एकच माहित आहे की शिकायचं आणि नोकरी करायची, बस. नोकरी म्हणजे काय माहित आहे का? गुलामगिरी, नोकर. नोकरी करणे म्हणजे कुणाच्या तरी हाताखाली नोकरी करायची, बरोबर आहे. आणि शाळेमध्ये जो सगळ्यात पुढे बसलेला असतो ना मुलगा, त्याला आपण हुशार म्हणतो, बरोबर आहे. सगळ्यात पुढे जो असतो ना त्याला हुशार म्हणतो आणि सगळ्यात मागं जो बसलेला असतो त्याला आपण म्हणतो की बाबा हा हुशार नाही, भित्रा आहे किंवा ढ आहे असं म्हणतो. पण काय होतंय माहिती आहे का, शाळेमध्ये सगळ्यात पाठीमागं जो बसलेला असतो का तो सगळ्यात पुढे बसलेल्या मुलाला कामाला लावत असतो पुढे चालून.
त्याला कामाला लावत असतात. कारण पुढे बसलेले जी मुलं असतात हुशार असतात, ते चांगली डिग्री घेतात, चांगल्या मार्क्सनी पास होतात आणि मोठ्या चांगल्या कंपनीमध्ये किंवा कुठल्या तरी शासकीय ऑफिसमध्ये नोकरदार म्हणून काम करतात. आणि जे पाठीमागे बसलेले असतात ना, त्यांची बुद्धी आपलातून वेगळे काहीतरी चालत असतात, ते जगाच्या वेगळं, इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करत असतात, सारखं खोडकर म्हणत असतात आपण. आणि ते लोक उद्योगामध्ये उतरतात आणि जे पुढे बसलेले जे क्लास 1, क्लास 2 किंवा A grade, B grade मिळाले जी मुलं असतात त्यांना त्यांच्या कंपनीमध्ये कामाला लावतात. असं होतंय. सातवी पासवाला मुलगा, जो मुलगा MBA झालेला आहे, ग्रॅज्युएशन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, त्याच्या आईवडिलांनी भरपूर त्याच्यावर खर्च केलेला असतो, अशा मुलांना.